नव्हते. खुलेआम यांच्या इंस्टाग्राम जर तुम्ही जरी उघडलं तरी तुमच्या लक्षात एकदा येईल की यांची अं, मानसिकता काय आहे. तर या संघटनेचे आता उ- उरलेले जे लोक आहेत त्यांच्या ऍक्टिव्हिटी लगेच कंट्रोलमध्ये आणा.
तर ते पण करून आपल्याला जे इतर आरोपी निष्पन्न होते त्यांना पण अटक करू.
सगळ्याला अटक करा. त्याच्यामध्ये या समाजाचा एक तुम्हाला अं, शांतता आणि सामाजिक सलोख्याच्या हिशोबाने यांनी साथ दिली. तुम्ही त्यात त्याच खाऊ नका.
नाही नाही.
कोण आमदार गिरीश महाजन, मला माहिती आहे, सगळं कळतंय, पण आमच्या पुढे कोणी नाही. संविधान आहे इथं, तुमच्या पुढे कोणी नाही.
बरोबर आहे. नाही, कायदेशीर कारवाई.
तुमच्याशिवाय तुमच्याशिवाय इथं कोण आम्हाला या ठिकाणी न्याय कोण देणार आहे?
बरोबर आहे, एकदम बरोबर.
त्याच्यामुळे याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज नाही.
आणि आपण पुरेपूर न्याय देऊ.
हा, बिलकुल कोणाच्याही दबावात राजकीय येऊ नका.
कोणी आरोपी असला, कोणी आरोपी असला तर कायद्याच्या पुढे तो आरोपीच राहणार.
हा. तो पवन पवन बावस्कर तो मेन आरोपी आहे, तो खत पाणी घालणार आहे.
हा, हा.
त्याला तिथं नव्हता वगैरे असं नाही होत. ओसामा बिन लादेन का विमानात बसला नव्हता, बरोबर आहे का नाही?
नाही, बरोबर आहे. बरोबर आहे.
तर हे मी तर म्हणतो जर ते संघटना भिडेपर्यंत जात असेल तर त्यांची सुद्धा कारवाई, त्याची सुद्धा कारवाई करा.
नाही, बरेचसे मुस्लिम समाजाचे ऍडव्होकेट आले, त्यांनी वाचलं सर्व ते म्हणे योग्य दिशेने.
असं नाही, नाही नाही आहे हो, पण याच्यामध्ये सखोल चौकशी. हे मुळासकट जर नष्ट नाही केलं तर महिन्याभराने पुन्हा एक बळी जाईल.
शंभर टक्के. बरोबर आहे.
मी लिहून देतो तुम्हाला.
शंभर शंभर टक्के साहेब साहेबांनी.
त्याला मुळासकट उकरून फेकायचं. काय बिमारी, ही बिमारी, हे टेररिस्ट आहेत, हे हे आतंकवादी आहेत.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
फक्त आमच्या कपाळावर शिक्का आतंकवाद्याचा, ह्यांना नाही.
बरोबर.
आमच्यासाठी जनसुरक्षा ही आहे, यांच्यासाठी काय?
बरोबर आहे. एकदम.
खुलेआम आमच्या मुस्लिमांना स्टेटसवर शिव्या देणार, तिथं जनावर धरायला येणार, या ठिकाणी मारहाण करणार. तुम्ही कायदा हातात घ्यायचा, तुम्हाला अथॉरिटी दिली कोणी?
हो, एकदम बरोबर.
भयंकर आहे, भयंकर. नका काढले साहेब. मानवतेचा शेवटचा तिथं सगळं संपलंय. गावात चौकात शिवाजी महाराजांचा फोटो मारताय तुम्ही तिथं.
करेल बरोबर आहे साहेब,
लंगडीत गेले पाहिजेत कोर्टात, तर मी म्हणेन खरा या अर्थाने पोलीस या ठिकाणी ऍक्टिव्ह झाले. कोणा या साल्यांच्या छटाक छटाक चोरांच्या तुम्ही धिंड काढता बांधून, इथं मर्डर केला यांनी. फाशीची घालून फाशी झाली पाहिजे. त्याच्यामध्ये मी आमची विनयभंगाचं
नाही नाही,
हा ते एक घ्या ऍडिशनल, कारण त्या बिचारीला प्रेग्नेंट महिलेला मारहाण केली, ते पण घ्या.
प्रेग्नेंट महिला को मारा और उसकी तीसरे नंबर की जो बहन है वो छोटी है, तेरह चौदह साल की,
त्यांनी पुराणा स्टेटमेंट
हा, त्यांचं पुन्हा एकदा स्टेटमेंट घेऊन सोडू नका, कुणाचाही दबाव चालणार नाही बरं का.
उसको भी मारा है.
हा
तेरा चौदा महिन्याची वर्षाची.
हा
कितने साल की छोटी छोटी लड़की?
नहीं, शादी लड़की माँ और बेटी दोनों थे, दादा घर में था.
एकदा परत तुमच्या अं, मुलीचं एक स्टेटमेंट द्या, त्यात ऍडिशनल ते तीनशे चोपन्न तिचं तिला हात वगैरे लावला असेल ना,
आता डायरेक्ट ना इथे
हो, हात लावला त्याची.
नाका नाका मारला, त्यांची
नाथ डायरेक्ट इथपर्यंत.
जर त्यांचे कपडे फाडले त्यांनी.
त्यांचे त्यांची एक तक्रार द्या.